कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
सावंतवाडी टर्मिनसचा विषय सोडून देण्यासाठी काही राजकीय तडजोडी झाल्यात का, असा सवाल आमदार दीपक केसरकर यांना कोकण रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप निंबाळकर यांनी केला आहे.
नाही, आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा विधानसभा इलेक्शन व्हायच्या अगोदर तुमची जी भूमिका होती ती अशी होती की आपण सावंतवाडी टर्मिनल करणार. आता बघतो आहे तर सावंतवाडी टर्मिनलबद्दल तुम्ही काही बोलत नाही. सावंतवाडी टर्मिनलच्या संदर्भातलं कुठलंही वक्तव्य नाही. म्हणजे काही राजकीय तडजोडी झाल्यात का? सावंतवाडी टर्मिनलचा विषय सोडून देण्यासाठीच तुम्ही हा नवीन प्रस्ताव आणलाय की काय, अशा स्वरूपाची शंका येण्याइतपत हे परवाची त्यांची घोषणा आहे. ह्या उडनशेडमुळे आम्हाला काहीही उपयोग होणार नाही सावंतवाडी टर्मिनलला. आणि त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचा म्हणजे इथे चौथा जो प्लॅटफॉर्म व्हायला पाहिजे, चौथा प्लॅटफॉर्म झाल्यामुळे वेगवेगळ्या गाड्या ज्या इथे येऊ शकतील त्याला त्याचा उपयोग होईल. इथून गाड्या चौथ्या प्लॅटफॉर्म झाल्यामुळे इथे गाड्या थांबतील, त्याचा मेंटेनन्स इथे होईल, इथून नवीन गाड्या सुटतील. त्याच्यामुळे सावंतवाडी टर्मिनल ही जी संकल्पना आहे ती स्वप्नातली संकल्पना अस्तित्वात येण्यासाठी ह्या चौथा प्लॅटफॉर्म होणं गरजेचं आहे. तर तुम्ही तो चौथा प्लॅटफॉर्म साठी तुम्ही प्रयत्न करत नाही, तुम्ही केंद्र सरकारकडे मागणी करा. अमृत भारत योजनेअंतर्गत जर ह्या गोष्टी बसवल्या तर निश्चितपणे त्या होऊ शकतात. जर उडपी आणि कारवार तिकडे उडपी आणि मडगाव हा अमृत भारत योजनेचा अंतर्गत येऊ शकतात, कोकण रेल्वेचेच भाग असलेले ही दोन्ही स्टेशन्स, तर तशाच स्वरूपाची योजना सावंतवाडी स्टेशनला लागू करावी, ज्याच्यातून हा प्लॅटफॉर्मवरचा खर्च करण्यासाठी केंद्राकडचे पैसे येतील आणि त्या पैशाच्या आधारे तुम्ही तो चौथा प्लॅटफॉर्म उभं करू शकाल. चौथा प्लॅटफॉर्म झाला तर टर्मिनलची जी मागणी आहे त्याची आम्ही आणखी एक पायरी चढू. तर हे होताना दिसत नाही. तुम्ही टर्मिनलचा विषय सोडून देताय की काय, अशी शंका आमच्यासारख्या कार्यकर्त्यांच्या मनात आलेली आहे. तर तुम्ही ह्याच्याबद्दल खुलासा करा, टर्मिनलबद्दल तुम्ही काय करणार आहे ते सांगा. आम्हाला ती उडनशेड नको आहेत, तुम्ही उडनशेड रद्दच करा. ह्या उडनशेड फक्त कंत्राटदारांचा फायदा करून देण्यासाठी आहे, त्याचा काही उपयोग होणार नाही, प्रवाशांना त्याचा काही उपयोग नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.